नमस्कार मित्रांनो, मी कुलदीप ठाकरे उठसूट कुक्कुटपालन या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. मला खूप लोक विचारतात की माझ्याकडे व्यवसायाचं ज्ञान आहे पण पैसे नाही आहेत. त्या मित्रांसाठी मी घेऊन आलो आहे एक पंचायत समिती कुक्कुटपालन योजना. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, तर तशीच आज आपण एक राज्य सरकारने सुरू केलेल्या योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. ती योजनेचे नाव आहे कुक्कुटपालन योजना. ही योजना महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारने एक नवीन रोजगार संधी उपलब्ध होण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. चला तर मग वेळ वाया न घालता माहिती जाणून घेऊया. ही योजना महाराष्ट्र राज्य सरकारद्वारे राबवली जाणार आहे. योजनेचा उद्देश जो आहे, महाराष्ट्र राज्यातील नागरिकांना कुक्कुटपालन करण्यासाठी आर्थिक अनुदान देणे. अर्जाची प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धती या दोन्ही पद्धतीने आहे. योजनेचा विभाग कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, मत्स्य व्यवसाय विभाग या विभागामध्ये आपण अर्ज करू शकता ऑफलाईन पद्धतीने. आणि जो आर्थिक अनुदान आहे ते 1,60,000पर्यंत देण्याची हमी आहे. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील नागरिक असावा. तर जाणून घेऊया पंचायत समिती कुक्कुटपालन योजना पात्रता. या योजनेअंतर्गत लाभार्थ्याचे वय साधारणपणे 18 ते 60 वर्ष दरम्यान असावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे अनिवार्य आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोल्ट्री हाऊस बांधण्यासाठी तुम्हाला योग्य जमिनीची आवश्यकता लागेल. जमीन ही लाभार्थ्याच्या जवळच्या नातेवाईकाची मालकीची असावी. कुक्कुटपालन योजना अंतर्गत दिल्या जाणाऱ्या पक्ष्यांच्या जाती: ब्लॅक, ॲस्ट्रॉलॉप, IIR, Giriraj, Kadaknath, वनराज इत्यादी शासनमान्य जातीचे पक्षी. पंचायत समिती कुक्कुटपालन योजना आवश्यक लागणारे कागदपत्रे: आधार कार्ड, मतदान कार्ड, राशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे फोटो, जमिनीचा सातबारा व 8अ, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, bank खाते क्रमांक, शपथपत्र, पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र या सर्व गोष्टींची कागदपत्रे आपल्याकडे असणे गरजेचे आहे. अर्ज करण्याची पद्धत: तुम्ही या योजनेचा अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करू शकतात. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला क्षेत्रातील जिल्हा कार्यालयात पशुसंवर्धन विभागात जाऊन कुक्कुटपालन योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती व्यवस्थित भरून आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतील व सादर अर्ज कार्यालयात जमा करावा लागेल. जिल्हा अधिकारी तुमच्या अर्जाची व कागदपत्रांची छाननी करून तुम्ही योजनेअंतर्गत पात्र असल्यास लाभाचे वितरण करण्यात येईल. माहिती आवडली असल्यास कमेंट करून नक्की कळवा.